महा महावितरण वीज कंपनीतर्फे दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या पाच वर्षाच्या कालावधीसाठी वीज दरवाढीचा प्रस्ताव वीज नियामक आयोगापुढे दाखल करण्यात आलेला आहे. ही दरवाढ जर मान्य झाली तर महाराष्ट्रातील सर्वच वर्गवारी, घरगुती, व्यावसायिक, औद्योगिक या सर्वांना वीज दराचा मोठा फटका बसणार आहे. महावितरणचे सध्याचे असलेले प्रचलित दर हे देशात सर्वात महाग आहेत आणि त्यातच जर पुन्हा ही दरवाढ मंजूर झाली तर महाराष्ट्रातील जनतेला, महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना सर्वात अधिक वीज दर द्यावे लागतील. या वीज दरवाढीच्या प्रस्तावात सोलार वापरणाऱ्या वीज ग्राहकांना देखील मोठा आर्थिक नुकसान सोसावे लागणार आहे. माननीय पंतप्रधानांनी आखलेला कार्यक्रम नेट झिरो बिलचा याला मोठी खीळ या प्रस्तावामुळे बसणार आहे. सोलारची होणारी आगेकूच किंवा सोलारच्या याच्यात होणारी वाढ ही याच्यामुळे खुंटवणार आहे. त्यामुळे ह्या प्रस्तावात आमचा पूर्णपणे विरोध आहे. लोकप्रतिनिधींनी देखील या प्रस्तावात विरोध करावा. तर स्मार्ट सिटी इथे औरंगाबाद येथे दिनांक एक मार्च रोजी होणाऱ्या जाहीर सुनावणीत भाग घेऊन यास विरोध दर्शवावा अशी आमची आव्हान आहे.
अ, सर, सौर ऊर्जेसाठी अ, खूप मोठी सबसिडी वगैरे सवलत आहे, तर याचा फायदा ग्राहकांना होईल?
सौर ऊर्जाची जी सबसिडी आहे ही सेंट्रल गव्हर्नमेंट देते, याच्यात महावितरणचा कोणताही वाटा नाही आहे. त्यामुळे महावितरणतर्फे सबसिडी देण्यात येते हे जे म्हणणं आहे हे पूर्णपणे चुकीचे आहे. सौर ऊर्जा वाढवण्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटने ही स्कीम दिली आणि महावितरणचा हा प्रस्ताव हा नेमका त्याच्या विरुद्ध होता.
अ, सर, <clears throat> ते प्रीपेड मीटर मीटर बिल वगैरे ते मीटर काढणार आहेत, त्याला खूप कडाडून विरोध होते, त्या संदर्भात काय बोलताय?
प्रीपेड मीटर हे स्मार्ट मीटर्स आहेत. प्रीपेड मीटर आणि स्मार्ट मीटर हे दोन्ही याच्यात फरक आहे. प्रीपेड मीटर म्हणजे जसं आपण मोबाईल जर म्हणतो त्याप्रमाणे होतं की आपला टॉक टाईम संपला की मोबाईल बंद पडेल. पण इथे आता सध्या जे लावतात ते स्मार्ट मीटर्स आहेत. स्मार्ट मीटरमध्ये तुमचे सर्व फीचर्स येतात, हा प्रीपेड मीटर नाही आहे. आणि मीटर्स प्रीपेड मीटर जर लावायचं असेल तर त्याला ग्राहकाच्या परवानगीशिवाय महावितरणला ते लावता येत नाही कायद्याप्रमाणे. त्यामुळे सध्या लावण्यात येणारे मीटर्स हे स्मार्ट मीटर्स आहेत, प्रीपेड मीटर्स नाही.
नमस्कार, मी Govind Patil, All India Renewable Energy असोसिएशनचा जिल्हाध्यक्ष.
त्यांनी आधी तर off peak period कोणता होता तर रात्री दहा ते सकाळी सहा, हा आधी ऑफ पीक धरायचा.
या नावाने एम एस ई बीने जे पिटिशन दाखल केलेले आहे, त्या पिटिशनला मी विरोध करतो.
आता त्यांनी ऑफ पीक कमी केला, दिवसा केला.
असोसिएशनतर्फे आमचा विरोध आहे, कारण ह्या पिटिशनमध्ये वीज ग्राहकाचे सरळ सरळ नुकसान होणार आहे.
ते कमांड एम एस ईबीचा वापर
म्हणून आयोगाने यांचे मान्य आपल्या करू नये अशी माझी विनंती आहे. तसं सोलार क्षेत्रामध्ये याचा खूप परिणाम होणार आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोठ्या उत्सुकतेने हर घर सोलार, पी एम सूर्यघर सोलार योजना ही राबवलेली आहे. त्या योजनेमध्ये आपण काम करतो आणि असं जर नियमाने वीज दर वाढवले किंवा टी ओ डी लागू केली, वीज सपोर्ट चार्ज लागू केले, तर याचा वीज ग्राहकाला खूप नुकसान होणार आहे. धन्यवाद, thank you.